नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर आले मी कामावर. झाला का तुमचा चहा पाणी सगळ्यांचा, नाश्ता वगैरे? आणि मी पण चहा पिऊन आले बरं का. मला एवढ्या लवकर नाश्ता नाही करू वाटत. नाश्ता मी आता नंतर करणार कामावर. म्हटलं चला सकाळी सकाळी आज व्हिडिओ काढा. एक एक दिवसमध्ये गॅप होतो, व्हिडिओ काढायलाच नाही भेटत टाईम आणि कंटाळा पण करते मी. त्याच्यामुळं म्हटलं चला आता सकाळचंच वातावरण दाखवते तुम्हाला आज कसं आहे काय आहे. हे बघा गार्डन मस्तपैकी. आणि पाऊस येतोय बरं का, बारीक बारीक टिप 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 चालू आहे पाऊस. तर म्हटलं चला एक सकाळचा व्हिडिओ घ्यावा काढून. तर मागच्या कॅमेऱ्यानं तुम्हाला दाखवते बरं का असं वातावरण. हे सगळं अंधारच आहे बरं का अजून, आणि पाऊस चालू आहे. हाय बारीक बारीक चालूच आहे पाऊस. आणि 2 दिवसापासून रात्रंदिवस पाऊस चालू आहे. कामावर लय जीवाची धावपळ होते सकाळी सकाळी, लय गडबड असते, काय करावं. म्हणलं चला एक व्हिडिओ काढावा आता सकाळचा. हे गरमी एवढी आहे ना, हवा अजिबात नाही, एकदम असं वातावरण दमट झालेलं आहे. पाऊस जास्त येईल असं वाटतंय, खूप गरम होते. हे बघा चालले आता वरती कामावर. दम लागलाय मला इथपर्यंत चालत येऊस तर. चला ठेवते आता, एंट्री वगैरे करते आणि जाते कामावर. नंतर बोलते आता तुमच्याशी. चला लिफ्टमध्ये आता बटन वगैरे दाबलंय, जाते आता बरं का कामावर. इथं आता जाते आता कामावर. खिडकी खोलते इकडची, थोडीशी हवा येऊ द्या. खिडक्या लावते. चला आता जाते कामावर, नंतर बोलते आता. पहिलं थोडं बसले आहे मी, भाजी घ्यायला आले होते खाली. तर म्हटलं चला व्हिडिओ आपलं टाकावा आता. आणि आता जायचं आहे वरती, आता राहिलेलं काम करायचं अजून. तर भाजी घ्यायला आले होते, आली इकडे गाडी, आता जाते, आता भाजी घेते आणि वरती जाते. तर चला मग भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.